नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Yuvraj Desai, Harshwardhan Hi-Tech Nursery Kavathe Piran या आपल्या रोपवाटिकेतून दिलेल्या कोश 80032 या ऊसाच्या वाणाच्या प्लॉटमध्ये आपण उभा आहे. ही रोप लागणीचा प्लॉट हा 30 दिवसाचा आहे. 30 दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण बघू शकतो की रोपाची वाढ एकदम चांगली झालेली आहे. त्याचबरोबर त्यातून जे निघलेले फुटवे आहेत त्या फुटव्यांची संख्या सरासरी 3 ते 4 आहे आणि एकदम निरोगी आणि जोमदार वाढ ह्या प्लॉटला आहे आणि कुठेही ह्या प्लॉटमध्ये मरीचा प्रादुर्भाव नाही किंवा रोगाचा प्रादुर्भाव नाही, 0% तुटाळ पडलेला आहे. अशाच रोग व कीडमुक्त ऊसाच्या सर्व सुधारित जातींच्या रोपांसाठी आमच्या Harshwardhan Hi-Tech नर्सरीला एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.